अंगणवाडी ताईंचे Rice Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आतापर्यंत आपण घटक क्रमांक 5 अभ्यासात आलेलो आहेत. आज आपण घटक क्रमांक 5 मधील 5 खेळाचे नियोजन आणि पालक सहभाग यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या ॲपबद्दल आपल्याला काही अडचण असल्यास कमेंट्समध्ये सांगावे, जेणेकरून त्या सर्व शंकांचे निरसन करता येईल. चला तर मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. यानंतर अटेम्प्ट क्विज now या ऑप्शनला क्लिक करावे. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. किती प्रश्न आहे यामध्ये बघा बरं. 3, 4, 4 प्रश्न देण्यात आलेले आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 4 प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो ताई बघा बरं. खेळाचे नियोजन करताना टिंबटिंब तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. 1 अध्ययन निष्पत्ती, प्रथमोपचार पेटी, नोंदी यापैकी कोणतेही नाही. काय सांगता येईल बरं? खेळाचे नियोजन करताना टिंबटिंब तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. आपण बघा, प्रश्न क्रमांक 1 चे योग्य उत्तर आहे उपचार पेटी. ऑप्शन क्रमांक 2 वर क्लिक करायचं आहे आपल्याला. खेळाचे नियोजन करताना प्रथमोपचार पेटी तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. हे ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 1 चे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आहे. क्वेश्चन नंबर 2, प्रश्न क्रमांक 2, सर्व उपक्रमांवर त्या उपक्रमाचा टिंबटिंब लावून ठेवणे. 1 नावाचे लेबल, चित्राचे लेबल, मुलांच्या नावाचे लेबल यापैकी कोणतेही नाही. असे 4 ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहेत. चला तर मग अंगणवाडी ताई काय उत्तर असणार आहे याचं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नावाचे लेबल. सर्व उपक्रमांवर त्या उपक्रमाच्या नावाचे लेबल लावून ठेवणे. ऑप्शन क्रमांक 1ला आपण क्लिक केलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 पूर्वी जाण्यापूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं. चला प्रश्न क्रमांक 3 बघूया. खेळण्याची निर्मिती व त्याचा परिणामकारक वापर करत असताना टिंबटिंब सहभाग घेणे अपेक्षित आहे. 1 खेळणी निर्मिती संस्थांचा, 2 शाळेचा, 3 पालकांचा की 4 यापैकी कोणतेही नाही. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पालकांचा. खेळण्याची निर्मिती व त्याचा परिणामकारक वापर करत असताना पालकांचा सहभाग घेणे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे शेवटचा प्रश्न आपला, प्रश्न क्रमांक 4, कमी खर्चात खेळणी तयार करण्यासाठी टिंबटिंब वापरता येतात.
1 रिकामा बाटल्या, 2 पुठ्ठ्याचे खोके, 3 सुतळ की 4 वरील सर्व. काय वाटते अंगणवाडी ताई, काय उत्तर असणार आहे याचं? याचं उत्तर आहे वरील सर्व, ऑप्शन क्रमांक 4. ऑप्शन क्रमांक 4ला क्लिक करा. त्यानंतर आपण सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता सबमिट या बटनावर क्लिक करा. आपले उत्तर सेव्ह केलेले आहे. बघा, इथं एक ऑप्शन आहे, अद्याप उत्तर दिलेले नाही. जर आपल्याकडून चुकून जर उत्तर दिले गेले नसेल तर इथं लिहून येते, त्यामुळे आपण पुन्हा बॅक जायचं आहे. कधी कधी नजर चुकीने जर आपल्याकडून प्रश्न सुटला असेल, क्लिक करायचं राहिला असेल तर ते तिथं लिहून दाखवते, त्यामुळे पुन्हा बॅकला यायचं आहे. कंटिन्यू your अटेम्प्टवर क्लिक करायचं आहे. चला पालकांवर क्लिक करूया आणि चौथं आपण वरील सर्व केलेलं होतं. चला मग आता सबमिट या बटनावर आपण पुन्हा क्लिक करणार आहोत. आता बघा, आता सर्व उत्तर सेव्ह केलेले आहेत. चला आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करूया. आपण बघू शकता चारही प्रश्नांची उत्तरे आपले अगदी बरोबर आलेली आहेत. प्रश्न क्रमांक 1चं उत्तर आहे प्रथमोपचार पेटी, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर आहे नावाचे लेबल, प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे पालकांचा आणि प्रश्न क्रमांक 4चे उत्तर आहे वरील सर्व. अशा प्रकारे आपण या प्रश्नमंजुषेची उत्तरे दिलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.